नमस्कार मंडळी, Gujarrandhak में તમારું स्वागत है। आज आपण बनाडसू लोट भरेला मरचा। खूपदा येऊ थाज की मरचा जास्त થઈ गा म्हणून आपले लोट भिंजू पडच आणि लोट जास्त થઈ गो तो आपने मरचा लव पडच. येऊ नाही થવું જોઈએ म्हणून हुए या मरचा आणि लोटનું एकदम परफेक्ट प्रमाण करेलू आहे. અને મરચાના બિયા કાઢા કંતી તો લોટ ભરા સુધી ભઠ્ઠો एकदम बारीक बारीक टिप्स या हुए शेअर करेले, म्हणून व्हिडिओ शेवट સુધી પૂરો देखोजो. चलो तो पै हावडा आपण ह्या एकदम झटपट टेस्टी आणि एकदम चटपटीत लोट भरेल मरचा बनाई लेसू. तिनी करता या हुए 7 मरचा लैला आहे. खूप तीखा पण नाही आणि खूप मोळा पण नाही, एकदम मध्यम जे तीखा हवं ते मरचा ह्या हुए लैला आहे. मरचा आणि हावडा आपण चाकूती या पद्धती वचमेती कट लगा लेसू. अर्धूच मरचू आपने कट करानू आहे आणि हावडा आपने मरचा में जे बिया आहे ते काढी लेवाना आहे. चाकूती या पद्धती एकदम आदर આપણે मरचाना जे बिया आहे ते काढी लेवाना आहे. बिया काढांता जे दिठू कट नाही थवा तीन व्यवस्थित आपण ध्यान मुकसू. या पद्धती आपण जे बिया आहे ते काढी लेसू आणि मरचाने जे बिया आहे ते उलटू मरचू करणे या पद्धती आपण ठोकी लेसू. इनामे थोडाफार वय बिया छे जे તમને થોડુંફાર તીખું ચાલતું હશે તો ઠીક है, નહીં તો પઈ વય સેમ પદ્ધતિ આપણે મરચાના જે બઠ્ઠા બિયા आहे ते काढी लेसू. एकदम आदर करानु आहे काम आपने અને યુજ મરચાને ઠોકીને બિયા કાઢ લેસુ. આપના દેખી શકજ કે બઠ્ઠા બિયા આપના નીકળી જેલા. એવા જ પદ્ધતિ આપણે બઠ્ઠા મરચાના બિયા आहे તે કાઢી લેવાના. અને ह्या एकदम इम्पॉर्टंट जे स्टेप आहे ते म्हणजे मरचा आम्ही आपण मीठू भर लेसू. खूपदा आपण जे लोट आहे ते व्यवस्थित बठ्ठो तयार करत, पण मरचा आम्ही जे आपण मिठू नाही भरी तो आपला जे मरचा आहे ते खूप तिखा पण लागत आणि एकदम मोळा मोळा लागत. म्हणून या पद्धती आपने हात वचमे न लगाडता आदर मीठू लाखी लेसू. आणि मिठाने व्यवस्थित हात बीत पण फिरान गरज नाही, मग थोडा टाइम ती मिठाने पाणी सुटी जाय आणि बट्टू मरचा में जे मीठू आहे ते व्यवस्थित पसरी जाय. बट्टा मरचा आणि आपण मीठू लगाडे जेलू आहे हावडा आपण लोट भिंजी लेसू. तिनी करता पोहा खावणं जे चमचो आहे या पद्धती भरीने आपण 7 चमचा लोट लई लेसू. 7 चमचा लोट 7 मरचां करता परफेक्ट થઈ જાય.
લોટ આપનો લેવાઈ ગયેલો. હાવડા आपण 2 चमचा शेंगुदाणा शेकीने તેનું જે કૂટ કરેલું आहे તે લાખી લેશું. અડધો ચમચો હળદ લાખાની आहे, अर्धो चमचो धना पावडर लाखानी आहे आणि थोडीशी हिंग लाखानी. केव्हा पण आपण चणा डाळનો जे पदार्थ आहे ते खावानंतर खूप लोकांना त्रास થાય, म्हणून आपण ते आम्ही हिंग लाखी लेसू, मीठू लाखी लेसू. आणि मीठू आवडा या आपण यो विचार नाही करानो की मरचा आम्ही भरली म्हणून या मीठू कमी करानो, तीव न करता लोटने जे पद्धती मीठू लागशे तेटलू मीठू आपण या लाखी लेवानु आहे. आणि थोडंसं लिंबू या आपण निचोळी लेसू. लिंबू लाखेलू म्हणजे साखर तो आईच, साखर लाखाती आपला जे मरचा गळचट वगैरे नाही थणारा, पण लिंबूने जे खाटू पण आहे ते बॅलन्स થઈ જાય. आणि हावडा आपण इनामे कथमर लाखी लई लिए. 4-5 लसूण पाकळ्यो आणि थोडंसं जिरू लईने आपण खलबत्ता में कुटी लायलो तू ते लाखीने तन पळ्यो तेल आपण ह्या लाखी लेसू. हावडा लोटने मिक्स कर लेसू. पण एक बात एकदम इम्पॉर्टंट जे इंग्रेडिएंट आहे ते आपने याद पडी गई तो ते म्हणजे आजमो. थोडंसं आजमो लईने तिने हात पे एवा पद्धती चोळी लेसू आणि आजमो लाखी लेसू. किंवा पण चना लोटनो जे पदार्थ आहे तिने आम्ही हिंग आणि आजमो आहे ते खूप इम्पॉर्टंट आहे. हावडा आपण या लोट में थोडं थोडं पाणी लाखीने लोटने भिंजी लेसू. खूप आपने घट्ट पण नाही किंवा खूप पाणी पण नाही लोट करानो मग एकदम मध्यम घट्ट आपने लोटने भिंजी लेવાનું आहे. आपनो આ જે લોટ आहे ते जर खूप घट्ट થઈ ગયો તો તે જે મરચાં आहे ते पिठाळ्या लागत आणि कोरडा कोरडा लागत, आणि जे खूप ढिलो થઈ ગયો ते मरचा आम्ही ते लोट રહેતો જ નહીં, લોટ બટ્ટો બહાર નીકળી જાય અને મરચાં આપણે ખૂબ તીખા लागत. म्हणून आपण या पद्धती हातेती व्यवस्थित फेनीने आपण जे लोट आहे ते तयार कर देखसू. कन्सिस्टन्सी તમે देखी शकत. हावडा आपण या लोटने मरचा आम्ही भर लेसू. व्यवस्थित दाबीने प्रत्येक कानाकोपरा में આપણે मरचा અને व्यवस्थित भरी लेसू. या पद्धती आपण जे बठ्ठा मरचा आहे ते भरी लेसू. एवा पद्धती आपण बठ्ठा मरचा आणि भरी लेसू. मरचा आपला भराई जेला आहे आणि તમે देखी शकत की लोट एकदम थोडंसं उरेलो आहे, ते सुद्धा आपण मरचां જ્યારે पॅन में आपण लागसू ત્યારે आपण ते जे मरचाने लोट कमी होशे तिने आपण लगाड लेसू. या होईल लोखंडी पॅन लयलो आहे तिने गरम कर लेसू आणि तिना में हावडा आपण तन पळ्यो तेल लाखी लेसू.
तेल लाखानंतर ती एवा पद्धती आपण जे तेल आहे बठ्ठू ते पॅन में फिराई लेसू, जेणेकरून आपला जे मरचा आहे ते लागणार नाही आणि व्यवस्थित तेल बट्टी गमे लागी जसे. हावडा आपण इनामे एक एक करणे बठा जे मरचा आहे ते रची लेसू. आणि हावडा सुद्धा आपण या पॅनने व्यवस्थित एवा गोल गोल फिराईने तेलने बट्टी गमे पसराई लेसू. आणि गॅस आवडा बारीक करणे आपण झाकण झाकी देसू आणि मरचावानो जे लोट आहे तिने बाफी लेसू. थोडा टाइम ते आपण झाकणं काढणे एवा पद्धती आपण हलाई लेसू, जेणेकरून आपला जे मरचा आहे ते हेटा लागणार नाही. आणि आवडा परत आपण झाकण झाकीने जे लोट आहे तिने बाफी लेसू. आवडा आपण झाकण काढीने मरचाने दिठाना साईड ती पकडीने आपण पलटाई लेसू. थोडंसं समाळीने करणार प्रोसेस, कारण जे आपण जे पॅन आहे ते खूप गरम आहे, पण आपण दिठाना साईड ती व्यवस्थित आदर धरीन जे पलटाय तो आपने गरम नाही लागणार. किंवा तुम्ही का चिमटो वगैरे सुद्धा वापरू शकत. मरचा आपला पलटावा जेला आहे आणि हावडा जे उरेलो लोट होतो ते जे मरचाने आपले लोट कमी वाटी रो तिने आपण लगाड लेसू. आणि हे आपलं जे लोट आहे ते एकदम परफेक्ट जाणत्या थई जलो आहे. म्हणजे 7 मरचावणी करता 7 पोहा खावान चमचो भरीने चणान लोट लयलो आहे आणि 2 चमचो शिंगुदान लोट लयलो आहे. आय प्रमाण एकदम परफेक्ट थाच व्यवस्थित आपण जे दाबीने मरचा भर्या तो आय प्रमाण एकदम परफेक्ट થઈ જશે. या पद्धती आपण जे लोट आहे ते व्यवस्थित लगाडाय जेलोय. हावडा आपण झाकण झाकीने मरचा आणि बाफावा देसू. हावडा परत एकदा आपण मरचा आणि पलटाई लेसू. एवाच पद्धती आपने थोडा थोडा टाइम में मरचा आणि अल्टी पलटी करीने व्यवस्थित बाफी लेवाना आहे. आणि हाडा थोडंसं कोरडू वाटी रे आपने, म्हणून आपण वय तन पळ पहिले तन पळ्यो आणि नंतर ती तन पळ्यो लाखी तेल लाखी लेसू आपण मरचा आम्ही. आणि तिने एकदा आपण झाकण झाकीने एखाद मिनटं वाफ काढसू. आणि तिनानंतर ती हावडा आपण मरचा आम्ही थोडंसं हात में पाणी लईने थोडंसं छितडी देसू, जेणेकरून मरचा आम्ही थोडीफार बी जे कसर वशे बाफावानी ते सुद्धा या बाफाई जशी. हावडा आपण झाकण झाकीने पाणी बटू आटत त्या सुधी आपण झाकण झाकीने त्यांने बाफी लेसू. हावडा आपनो जे पाणी आहे ते बटू आटी जायलू आहे.
हावडा तैच्याती हावडा मरचाने आपण मोकळा कर लेसू. તમે देखी शकत की आपला जे पॅन आहे तिने एक पण मरचू हेटा लागेलू नाही મળે आणि पॅन सुद्धा हेटाती एकदम क्लीन आहे. आपना या मरचा एकदम परफेक्ट बाफाई जायला आहे. आपण चेक कर लेसू, काटा चम्मच ते आपण चेक करसू. मरचा आपला व्यवस्थित चढी जायला आहे आणि जे फोर्क आहे ते सुद्धा एकदम क्लीन आहे रो, म्हणजे आपला मरचा वचमेती व्यवस्थित बाफाई जायला आहे. इनापेक्षा थोडासा लालसर आणि कुरकुरीत मरचा जो असे तर थोडं टाइम गॅस सुरू रेवा दोजो. इवा पद्धती आपला जे मरचा आहे ते तयार થઈ जायला आहे. हावडा आपण मरचा आणि प्लेट में सर्व कर लेसू. प्लेट में मरचा सर्व થઈ जायला आहे. हावडा तिना पे आपण थोडीशी कोथमीर लाखी लेसू. एवा पद्धती आपला जे लोट भरेला मरचा आहे ते तयार થઈ जायला आहे. તમે सुद्धा आय पद्धती लोट भरेल मरचा बनाई देखोजो. रेसिपी गमी वशे तो रेसिपीने लाईक करजो, शेअर करजो તમારા फ्रेंड्स फॅमिली जोडे. एवाच आपना पारंपरिक पदार्थ देखान करता गुजर रंधकने सबस्क्राईब करोजो. धन्यवाद.